नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आपणासाठी मी घेऊन आलेलो आहे. I T I trainee how to download C B T response sheet answer key from Skill India Digital Hub S I D H portal. I T I प्रशिक्षणार्थ्यांनी स्किल इंडिया डिजिटल हब वरून C B T परीक्षा उत्तरपत्रिका कशी डाउनलोड करावी हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनेक प्रशिक्षणार्थ्यांना परीक्षा दिल्यानंतर महत्त्वाचा एक प्रश्न समोर उभा राहतो की आपण जी computer based test C B T परीक्षा दिलेली आहे त्याचा रिस्पॉन्स शीट किंवा त्याची उत्तरपत्रिका आपण कोणत्या प्रकारची उत्तरं दिलेली आहेत, बरोबर उत्तरं कोणती आहेत आणि आपल्याला मिळालेले मार्क्स हे किती मिळालेले आहेत हे आपल्याला जर तपासून बघायचं असेल तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, C B T परीक्षेची जी उत्तरपत्रिका आहे, आपली जी रिस्पॉन्स शीट आहे ती आपल्याला स्किल इंडिया डिजिटल पोर्टलवरून डाउनलोड करता येते. ही महत्त्वाची नोंद आपण घ्यायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपली जी C B T परीक्षेची उत्तरपत्रिका आहे, रिस्पॉन्स शीट आहे, ती कशा पद्धतीने डाउनलोड करावी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्टेप वाईज बघणार आहोत. चला मित्रांनो, प्रथम आपण गुगल सर्च इंजिन जे आहे या गुगल सर्च इंजिनद्वारे स्किल इंडिया डिजिटल ही जी D G T ची वेबसाईट आहे या वेबसाईटला सर्च करायचं आहे. स्किल इंडिया डिजिटल हब असं टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला जे स्किल इंडिया डिजिटल हब जे आहे आहे त्याचं होम पेज आपल्याला या ठिकाणी दिसेल. स्किल इंडियाचं डिजिटल पेज दिसेल. या पेजवर आपण क्लिक केल्यानंतर जे Ministry of Skill Development Entrepreneurship Government of India याचं होम पेज आपल्याला दिसेल. या होम पेजच्या वरच्या बाजूला एक लॉग इन हा मेनू आपल्याला दिसत आहे. या लॉग इनवर आपण क्लिक करायचं आहे. या लॉग इनवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पुढची विंडो ओपन होईल. यामध्ये चार मेनू आपल्याला दिसतील, learner, partner, I T I partner. परंतु आपला साठी जो महत्त्वाचा मेनू आहे तो I T I result, यावर आपण I T I रिझल्टवर क्लिक करायचं आहे. I T I रिझल्टवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल की ज्यामध्ये आपल्याला enter your P R N number, आपला जो परमनंट रजिस्ट्रेशन नंबर, नंतर date of birth D D M M Y Y Y या फॉर्मॅटमध्ये आपण या ठिकाणी आपलं जी प्राथमिक माहिती आहे ती आपण भरायची आहे. आपला जो पी आर एन नंबर आहे हा आर आणि ॲडमिशन डेटने, ॲडमिशन इयरने सुरू होत असल्यामुळं आपण तो लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर आपण लॉग इन म्हणायचा. या ठिकाणी पी आर एन नंबर टाकलेला आहे आपण, डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे. या ठिकाणी पी आर एन नंबर टाकावा, या ठिकाणी जन्मतारीख टाकावी आणि हा जो लॉग इन ऑप्शन आहे या लॉग इनवर आपण क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपलं जे लॉग इन आहे हे लॉग इन आपल्याला या ठिकाणी दिसतंय झालेलं. याच्यामध्ये dashboard, trainee details, grievance, practical examination, C B T examination, supplementary examination, download marksheet, download certificate इत्यादी मेनू आपल्याला दिसतील. व्ह्यू रिझल्ट हा जो मेनू आहे याच्यावर आपण क्लिक करायचा आहे. या व्ह्यू रिझल्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं व्ह्यू रिझल्ट दिसेल. यामध्ये आपले पहिल्या वर्षाचा रिझल्ट या ठिकाणी दिसेल, दुसऱ्या वर्षाचा रिझल्ट आपण या ठिकाणी दिसेल. त्यानंतर हा जो I icon दिसतोय या आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू रिझल्ट म्हणायचा आहे. या आय आयकॉनवर आणि व्ह्यू रिझल्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला विंडो ओपन होईल की ज्यामध्ये आपला जो रिझल्ट आहे हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आपला रिझल्ट दिसत आहे. हा रिझल्ट आपल्याला दिसतोय. आपले सर्व मार्क, मिळालेले मार्क, फॉर्मेटिव्ह असेसमेंट, एकूण मिळालेले मार्क आणि मार्क सिक्युअर्ड हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर खालच्या बाजूला व्ह्यू अँसर शीट हा जो मेनू आहे या व्ह्यू अँसर शीटवर आपण क्लिक करायचं आहे. या क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपण ज्या ज्या सीबीटी दिलेल्या आहेत, प्रथम वर्षाची, दुसऱ्या वर्षाची, एक वर्षाचा ट्रेड असेल तर एक लाईन आपल्याला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आपला रोल नंबर असेल, नाव असेल, जेंडर असेल, I T I code असेल, ट्रेड नेम असेल, trade name, exam type, subject, वर्ष, course, exam date, exam batch, exam venue असेल, एक्झाम व्हेन्यू ॲड्रेस असेल, डिस्ट्रिक्ट असेल, स्टेट असेल, एक्झाम स्टेटस असेल, नंतर रिझल्ट शेअर स्टेटस असेल, येस, या ठिकाणी आपल्याला रिस्पॉन्स शीटमध्ये व्ह्यू रिस्पॉन्स शीट हा जो मेनू दिसतोय या ठिकाणाहून आपण या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. या ठिकाणी आपण दिलेल्या सी सीबीटी एक्झामचे सर्व डिटेल्स आपल्याला दिसतील. त्यानंतर व्ह्यू रिस्पॉन्स शीटवर आपण क्लिक करायचं आहे. पहिल्या वर्षाचं रिस्पॉन्स शीट आपल्याला बघायचं असेल तर या ठिकाणाहून बघता येईल. सेकंड इयरचं रिस्पॉन्स शीट असेल तर आपल्याला या ठिकाणाहून आपलं रिस्पॉन्स शीट बघता येईल. त्यानंतर आपण व्ह्यू रिस्पॉन्स शीटवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू रिस्पॉन्स शीटवर क्लिक केल्यानंतर आपलं जे रिस्पॉन्स शीट आहे, आपण ज्या प्रश्नाची जी प्रश्नपत्रिका सीबीटीला ऑनलाईन आपल्या लॉग इनमध्ये परीक्षा देताना आपल्याला उपलब्ध होती ती पूर्ण उत्तरपत्रिका आपल्याला या ठिकाणी दिसेल. व्ह्यू रिस्पॉन्स शीटवर क्लिक केल्यानंतर आपली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सुरुवातीला ट्रेड थेरी ट्रेड थेरीचे प्रश्न आपण इथं आपण जो प्रश्न आहे त्याचं इथं करेक्ट आन्सर दिलेला आहे आणि आपण चूजन ऑप्शन आहे. त्यानंतर या खालच्या प्रश्नामध्ये एक प्रश्न दिसतोय बघा की याच्यामध्ये चूजन ऑप्शन आणि आपलं करेक्ट आन्सर हे बरोबर आहे. तर या पद्धतीने आपल्याला आपली जी रिस्पॉन्स शीट आहे ही रिस्पॉन्स शीट आपण जे थेरीचे अडोतीस प्रश्न, गणिताचे सहा प्रश्न, त्यानंतर इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे सहा प्रश्न, त्यानंतर एम्प्लॉयबिलिटी स्किलचे पंचवीस प्रश्न असे एकंदरीत पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरपत्रिका आपल्या समोर इथं डिस्प्ले होईल. त्यानंतर आपण स्क्रोल डाऊन करायचं आहे. व्ह्यू रिस्पॉन्स शीटवर आपण नमूद केलेली उत्तरे व अचूक उत्तरे आपणास स्क्रॉल डाऊन करून चेक करता येतील. सेव्ह अँड प्रिंट ऑप्शनद्वारे आपण आपली जी की की आहे, रिस्पॉन्स शीट आहे, या ठिकाणी सेव्ह अँड प्रिंट बटन दिसतंय, या याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ती सेव्ह किंवा प्रिंट करता येईल. या ठिकाणी आपण print destination save as P D F केलेला आहे, पेजेस ऑल, लेआउट पोर्ट्रेट. त्यानंतर आपण इथं सेव्ह जो ऑप्शन आहे, सेव्ह अँड प्रिंट ऑप्शनद्वारे आपण आपली की जी आहे ती सेव्ह व प्रिंट करू शकता. त्यानंतर आपण लोकेशन निवडायचं आहे. या ठिकाणी एक फाईल फोल्डर आपण तयार केलेला आहे, त्या फोल्डरमध्ये सेव्ह लोकेशन करून फोल्डरमध्ये आपली की आपण आपल्याला सेव्ह करता येईल. त्यानंतर लोकेशन आपण जे फोल्डर निवडलेलं होतं सीबीटी आन्सर की, त्यामध्ये आपलं C B T answer key save location करून फोल्डरमध्ये आपली की आपण सेव्ह करायची आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपली जी की आहे या मेनूद्वारे आपली की ही आपल्याला या ठिकाणी मेसेज आलेला आहे की आपली जी की आहे ती या पद्धतीने सेव्ह झालेली आहे. या पद्धतीने आपण आपलं जे रिस्पॉन्स शीट आहे या रिस्पॉन्स शीटद्वारे आपण दिलेले उत्तरे आणि अचूक असलेली उत्तरे याचा आपण ताळमेळ करू शकता आणि मिळालेले आपले जे मार्क्स आहे ते याद्वारे आपल्याला टॅली करता येऊ शकतात. अनेक वेळा आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असून चुकीचं दिलेलं असेल तर अशा वेळेस आपल्याला या ठिकाणचा असणारा जो क्वेश्चन I D आहे हा क्वेश्चन I D आपणासाठी महत्त्वाचा असतो की जो ग्रीव्हन्स दाखल करताना आपल्याला ज्या प्रश्नाचं उत्तर आपलं बरोबर असतानाही सिस्टीमद्वारे ते चुकीचं दिले गेलेलं आहे तर त्याच्यासाठी ग्रीव्हन्ससाठी आपल्याला हा क्वेश्चन I D आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण आपली जी रिस्पॉन्स शीट आहे किंवा आपली जी की आहे स्किल इंडिया डिजिटल हब या वेब पेजद्वारे या वेबसाईटवरून आपल्या लॉग इन मधून आपण डाउनलोड करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपली जी रिस्पॉन्स शीट आहे किंवा आपली सी बी टीची जी अँसर की आहे ती कशा पद्धतीनं आपण डाउनलोड करायची आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे धन्यवाद. Thank you. आपण नवीन असाल तर subscribe to my channel, subscribe करा to my channel I T I digital skill hub. धन्यवाद.